जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एका आपल्या सबस्क्रायबरने विचारलं आहे की आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली साधना करायची, तर तुम्ही आमचे गुरु होताल का? तर मित्रांनो, त्यासंबंधी आज मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तर मार्गदर्शन करण्यासाठी, देवीच्या भक्तीचा प्रसार प्रचार करण्यासाठी तर मी हा चॅनल खोललेला आहे. मला तर आवडेल लोकांना भक्ती मार्गाचा प्रसार प्रचार करायला. परंतु मित्रांनो, गुरुपदावर जर तुम्हाला मला गुरु करायचा असेल तर माझ्या नियमात तुम्हाला चालवावं लागेल, हे पहिली गोष्ट. तर मला 100 बोकडं तयार करायचे नाहीत, एकच सिंह तयार करायचा आहे, असं माझं धोरण आहे. मला सिंहांची फौज करायची. सिंह बांधण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? बलसंचित करावं लागेल, बलसंचित करावं लागेल, शक्तीची साधना करावं लागेल. तर शक्ती संचय कसा करायचा ते मी तुम्हाला सर्वप्रथम माहिती देतो. मित्रांनो, शक्तीचा ऱ्हास होणाऱ्या गोष्टी तुम्हाला पहिल्यांदा बंद करावं लागतील. शक्तीचा ऱ्हास कशामुळे होतो? तर शक्तीचा ऱ्हास होतो हस्तमैथून. तुम्हाला माझ्या साधना, मी ज्या मार्गात हे साधना करतो त्या मार्गात हस्तमैथून चालत नाही, तुम्ही हस्तमैथून करू शकत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही समलैंगिक संबंध करू शकत नाही. तिसरी गोष्ट, तुम्ही परस्त्रीकडे पापी भावनेने किंवा परपुरुषाकडे पापी भावनेने तुम्ही संबंध ठेवू शकत नाही. त्याच्यानंतरचा नियम, तुम्ही चोरी करायची नाही, की ह्या असे काही बेसिक नियम आहेत. चोरी वगैरे ह्या गोष्टी आपल्या मार्गात चालत नाही. जी एकदम म्हणजे तुम्ही असं उचलायचं नाही कुणाचं काय. एखाद्याच्या रानात गेलाय, कुणाच्या टमाटे दिसले, तुम्ही टमाटेसुद्धा म्हणजे इथं एवढं त्याचं ही आहे. तर ही झालं बेसिक नियम. आता तुम्ही म्हणताला खाण्याचं काय, शाकाहार मांसाहार. शाकाहार मांसाहाराचा आपल्याकडे नियम काय नाही. तुम्ही शाकाहारी असताल तरी चालेल, मांसाहारी असताल तरी चालेल, काय फरक पडत नाही. शाकाहारी असता शाकाहारी राहा, मांसाहारी असताल तर मांसाहारी राहा, त्याने काही फरक पडत नाही. त्याच्यानंतरचं तुम्ही समजा बाकीचं खाण्यापिण्याचं आपला काहीही नियम नाही. तुम्ही जसं खाताय, जसं आहे तुमचं जीवनशैली, त्या पद्धतीने राहा. तर तुम्हाला साधना करायची असेल तर सर्वप्रथम तुम्हाला करावं लागेल गणपतीचे जप. आता कुठले जप करायचे ते मी सांगेल माझ्याशी कॉन्टॅक्ट केल्यावर. गणपतीचे जप झाल्यानंतर भगवान दत्तात्रेयांचे काही जप आहेत, काही नामजपच सुरुवातीला, मंत्रबिंत्र नंतर बाकी सगळं. तर दत्तात्रेयांचे काय असतील ते नामजप कसा करायचा ते मी तुम्हाला सांगेल. दत्तात्रेयांचा जप झाल्यानंतर तुम्हाला करावं लागेल कालीमातेचा जप. आता तुम्ही म्हणताल, एखाद्याला वाटलं की कालीमाता अतिउग्र देवता आहे, तर कालीमातेची भीती वाटते तर दुर्गेचा करा. मी सांगतो दुर्गेचा कसा करायचा, साधना पद्धती मी सांगेल कशी करायची ती. तर दुर्गा किंवा काली, तर ह्या दोन देवता. तर तुम्ही करायचा जप किती किती 2 कोट, 2 कोटी तुमचे जप पूर्ण व्हायला पाहिजेत 6 वर्षामध्ये.
6 वर्षात 2 कोट जप तुमचा झाला की त्याच्या पुढे तिथनं पुढं मग तुम्हाला पुढचे मार्ग म्हणजे हायर लेवलचे मार्ग तुम्हाला द्यायला चालू मी करीन. तर तुम्हाला जप करावं लागेल, ध्यान करावं लागेल. ध्यान पण आपल्यात इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला ध्यान, प्राणायाम सगळ्या गोष्टी प्रॉपर करावं लागतील. आणि मला डेली अपडेट तुमचे पाहिजेत. 2 दिवसाला तरी तुमचा मला मेसेज आलाच पाहिजे की काय चालली साधना, किती केली, किती जप केल्यात, काय मला सगळं अपडेट लागतं. तर तुम्ही मला अपडेट मला द्यावा लागेल की बाबा एवढे जप केल्यात, ह्या दिवशी जप झाला नाही, ह्या दिवशी झाला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मला सगळं अपडेट द्यावं लागतील. तुमचे अनुभव मला सांगावं लागतील, काय तुम्हाला रिझल्ट येतात, काय अनुभव येतात सांगावं लागेल. तुम्हाला बाबा रंग दिसायला चालू झाले, तुम्हाला आवाज यायला चालू झाला, म्हणजे काय नाद ऐकाय चालू झाले, रंग दिसायला लागले, दिव्य सुगंध यायला लागला, असे काही आध्यात्मिक लक्षणे आहेत, काही खुणा आहेत, त्याच्यावरनं मला कळतं, कळणार मला की तुमची कुठपर्यंत तुमची साधना आली, कुठपर्यंत तुम्ही गेलाय ती कळणार मला. कारण की ह्या गोष्टी सगळ्या मी केल्यात, मला लगेच कळतं ना तुम्ही कुठनं कुठपर्यंत गेला, तुम्ही करताय का नाही करताय, चाललंय कुठे, हे सगळं कळतं. तर मित्रांनो, पहिल्यांदा शक्ती संचय करायला तुम्हाला लागेल, त्याच्यानंतर साधना करावं लागेल, ग्रोथ करावं लागेल. तुमची तर तयारी असेल तर 6 वर्षानंतर मग मी तुम्हाला स्टँडर्ड मार्ग द्यायला चालू करील. म्हणजे स्टँडर्ड म्हणजे हा मार्ग स्टँडर्ड नाही, आधी देतोय हा पण मार्ग स्टँडर्डच आहे, परंतु तिथनं पुढचा जो मार्ग आहे तो मार्ग तुम्हाला सहन होण्यासाठी तुम्हाला त्याचा साईड इफेक्ट नाही झाला पाहिजे, सहन झाला पाहिजे, तुम्हाला तो पिलू शकला पाहिजे. ह्याच्यासाठी हा पाया पहिल्यांदा मजबूत करणं तुमचं गरजेचं आहे. म्हणून मी 6 वर्षाचं तुम्हाला नामस्मरण सांगितलं की 6 वर्षात 2 कोट नामस्मरण करा. कारण की ह्याने जो तुमचा पाया जो घडणार आहे, ह्या पाया घडल्यानंतर त्याच्यावर जी मी इमारत चढवणार आहे ती इमारत ढासळली नाही पाहिजे, इमारत ढासळली नाही पाहिजे. तर ह्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, तुम्ही तयारी जर तुमची असेल तर मग तुम्हाला आता तुम्ही नियम बघून तुम्हाला गॅरंटी कमीच आहे की हे होण्याची, लोक तयार होण्याची. पण जो तयार होईल त्याला मिळेल, जो तयार होईल, 1 जण मिळाला, 2 जण मिळाले, अख्ख्या महाराष्ट्रात 4 जण मिळाले, पुरेसे झाले. तर ज्यांची इच्छा आहे तर ते त्यांना आपण करू, कारण मार्ग कठीण आहे हो. तुम्हाला सरळ सोप्या लगेच मंत्र पाहिजे असेल तर समाजामध्ये भरपूर माणसं मंत्र देणारे आहेत, त्यांना ते दक्षिणा पण घेतात. त्यांचे काय असेल ते 2-2.5 लाख दक्षिणा द्या, त्यांच्याकडून पाहिजे ते मंत्र घ्या. आपल्याला नाही काय प्रॉब्लेम. माझ्याकडून पाहिजे नसेल तर मी अशा पद्धतीने देतो. पाया मला माझं वेगळे, सिस्टीम आपली थोडी वेगळी आहे, भिन्न आहे. कारण की ना मी आराधी आहे, ना मी जुगती आहे, ना मी पोतराज आहे, मी काय नाही. मी दक्षिणा कालिकेचा वीराचाराचा साधक आहे. वीराचार मार्गातनं दक्षिण कालिकेची कौल संप्रदायातनं मी साधना करतो. तर ही पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की मी कुठल्या मार्गात आहे. मी कौल मार्गात आहे.
ना मी आराधी ना मी जुगती ना काय पोतराजे, त्या मार्गात नाही मी, ना मी दिवऋषी. <clears throat> Proper तंत्रोक्त साधना आपण करतो. भगवान दत्तात्रयांनी शिवशंकरांनी जी सांगितली तत्कालीन तंत्रमध्ये त्या पद्धतीची आपली परंपरा आहे, गुरुपरंपरा. तर माझ्या परंपरेबद्दल पण सांगून झालं आहे तुम्हाला. तर मित्रांनो अजून एक तुम्हाला किस्सा सांगतो, आता मी किस्सा सांगतोच तुम्हाला. तर मंत्राच्या बाबतीत एक किस्सा सांगतो. अघोराचार्य अघोर संप्रदायातले, मी अघोर संप्रदायातला नाही हे पण तुम्हाला सांगतो. तुम्ही म्हणताल की अघोर सांगतोय म्हणजे मी अघोरी एक, आम्ही अघोर संप्रदायातनं मी नाही, मी दक्षिणाचार मार्गातला आहे. तर वाम मार्गातला नाही मी, वाम तामसिक साधना मी करत नाही. मी राजसिक आणि सात्विक दोन प्रकारच्या साधना करतो, तामसिकमध्ये आपण करत नाही. तर मित्रांनो, तर अघोर संप्रदायामध्ये वामाचार साधना, त्यांचे ते गुरु होते किनाराम महाराज. तर किनाराम बाबा पशी एक साधक गेला होता. तर साधक गेल्यानंतरनं साधकांनी म्हणला की गुरुजी मला भैरव मंत्राची दीक्षा द्या. तर किनाराम बाबा बोलले की अरे बाबा डायरेक्टली भैरव मंत्र देता येत नाही, तुला आधी थोडं मजबूत बनावं लागेल, कारण की भैरव मंत्राचे जप करताना जर का तुला काही दृश्य दिसले भयंकर तर तू भिला तर तुला धोका होऊ शकतो तुला. नाही म्हणला मी लय धाडशी आहे, मी नाही भेत, मला तुम्ही मंत्र द्याच. तर किनाराम बाबांपाशी लय हट्ट धरला त्याने. तर किनाराम बाबांनी मग म्हणले ठीक आहे बाबा देतो तुला मंत्र. किनाराम बाबांनी दिला त्याला मंत्र. मंत्र दिल्यानंतर त्या मंत्राचे जप करायला सांगितले. ते जप स्मशानामध्ये जाऊन जप करायचे होते, काही यंत्र वगैरे काढून त्याच्यावरती ते काही मांडवून जप करायचे होते, ते साधना होती. तर ते जप करत असताना लय पण जप करायचा नव्हता, जप फक्त एक शाटच करायची होती, एकच माळ जपायची होती. तर एक माळ जपायच्या आतच त्याला अशी डायमेन्शन जी ओपन झालं त्याचं सूक्ष्म जगताचं, सूक्ष्म जगतातल्या त्याला अलौकिक शक्ती दिसायला चालू झाल्या. अक्षरशः भूत प्रेत पिशाच डाकिनी शाकिनी हाकिनी लाकिनी राक्षस वेताळ भैरव ही त्याच्या पुढे येऊन नाचायलाच लागले. थाया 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 त्याला ती दिसायला लागलं नाचताना भूत प्रेत पिशाचे नाग मोठे मोठे. इतका घाबरलं ती, त्याला हार्ट अटॅक आला, हृदयघात होऊन तो तिथं मरून गेला. आता मरून गेल्यानंतरनं हा परिणाम असतो की डायरेक्टली मंत्र घेतला तर असं विपरीत घडू शकतं. घरात करत असताल तुम्ही जप, तुम्ही फायनान्शियली झोपू शकता पूर्णपणे. जर तुम्हाला जर सिस्टीम माहीत नसेल तुम्ही फायनान्शियली पूर्णपणे नेस्तेनाबूत होऊ शकता. चुकीच्या पद्धतीने जर जप केला, न्यास माहीत नसेल, कुरुकुल्ला माहीत नसेल, अंगन्यास प्रत्यंगन्यास वृक्षादिन्यास काय माहीत नसेल तुम्हाला, दिग्बंधन दिशाबंधन काही माहिती नसेल, असं डायरेक्टच कार्यक्रम केला ना तुम्ही, फायनान्शियली संपला तुम्ही. घरात केलं तर आणि स्मशानात केलं तर तिथं डायरेक्टच संपला म्हणायचं. म्हणजे जीवानिशी बी जाऊ शकता किंवा तुम्हाला उचलून डायरेक्ट आपटलं बी जाऊ शकतं किंवा तुमचं काय बी होऊ शकतं, येड बी लागू शकतं तुम्हाला, तुम्ही चक्रम होऊ शकता, काय बी करू शकता. तर काय धनी गोसावी कोण नाही तिथं तुम्हाला वाचवायला, कारण की गुरु प्रॉपर गुरुबळ लागतं त्याला प्रचंड. तर मित्रांनो सांगायचा उद्देश हा होता. तर त्याच्यानंतर किनाराम बाबांनी लगेच ते कळलं किनाराम महाराजांना की ह्याचा कार्यक्रम पक्का झाला आहे म्हणून. मग किनाराम महाराजांनी शिष्यांना सांगितलं ताबडतोब भैरवाचं अनुष्ठान करायला चालू करायचं, आपल्याला तयारी करा. तर शिष्य म्हणले की महाराज अचानक असं भैरवाचं अनुष्ठान करायला तुम्ही म्हणजे काय असं असं काय झालं की लगेच भैरवाचं अनुष्ठान आपल्याला करावं लागेल? म्हणले की माझा एक शिष्य म्हणले भैरवाची साधना करताना फसला, भेला आणि गेला मरून म्हणले. तर त्याला तो नुसताच मेला नाही, तो साधना करताना तो मरून अधोगतीला पण गेला. तर म्हणजे तो आता अधोगतीला चाललाय, त्याला आपल्याला अधोगतीतनं ऊर्ध्वगतीला दिली पाहिजे, नाहीतर आपल्याला दोष लागतो. ज्या वेळेला एखादा शिष्य अधोगतीला जातो त्यावेळेला गुरुला दोष लागतो. मग म्हणले त्याच्यासाठी आपल्याला साधना करावं लागेल. मग किनाराम बाबांनी त्याची अर्धवट राहिलेली साधना कोणी केली? किनाराम बाबांनी केली आणि मग त्याला ऊर्ध्वगती पाठवला. तर मित्रांनो असं असतं गुरु पदाला म्हणजे असं 1000, 2000, 4000 एवढं शिष्य करून काय आपल्याला त्यांचा भार तर सहन झाला पाहिजे. भार कधी सहन होतो की जर ते करणारे असतील तर सहन होतो, तर ते मग ते जोरात गाडी चालणार. कळलं का मला काय म्हणायचं आहे ती? मग गाडी जोरात पाळणार. पण जर त्यांनी करतच नसतील, असे जर शिष्य गोळा केले की जे साधनाच करत नाहीत, तर मग गुरुचा कार्यक्रमच पक्का झाला म्हणायचं. तर जसं असा विषय असतो. तर ज्यांना मला अशीच माणसं पाहिजेत, असेच पाहिजेत की ज्यांना साधना करायची, त्यांना साधना करायची. गंमत म्हणून किंवा काहीतरी एक ट्रेंड आलाय म्हणून ते तसं नको आहे मला. ते ज्याला खरोखर साधना करायची, खरोखर नामजप करायचा आहे, त्यांचं स्वागत आहे माझ्यापाशी. अवश्य मी त्यांना मार्गदर्शन करील, माझ्याबरोबर त्यांना मी घेऊन चालेल पुढं, काहीच विषय नाही. आता ही झाली आजची माहिती. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे एक तंत्रोक्त हवन आहे. तर ते तंत्रोक्त हवन आपण करतो, काही भाविकांसाठी करत असतो आपण. तर एखाद्याला समजा काय प्रॉब्लेम असेल बाबा की कुलदेवता बंधनात असेल किंवा कुणी काय अभिचार वगैरे केला असेल, तर त्यासाठी ते तंत्रोक्त हवन आपण करत असतो. तर त्या हवनाचं एक त्या बाबतीत मी हवन म्हणजे काय असतं, ते कशासाठी केलं जातं आणि ते जर काय आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करेन. आत्ता दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. माझ्याशी जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तुम्हाला तर माझा नंबर सांगतो, 8668277078. धन्यवाद.